जय शिवराय सगळ्यांका. कोकणची लोका वर्षभर वाट बघतात ती गणेश चतुर्थीची. गणेश चतुर्थी जी मज्जा असता कोकणात ती एक वेगळीच असता. बाप्पाचा आगमन असता, भजनाक जावची तयारी, आरती करूची तयारी, काय ती मज्जा सांगा तुमका मी आता. तर आज मी त्याच्यावरतीच आधारित एक गाणं वाजयतले. आम्ही निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला, म्हणजेच की आमच्या कोकणामध्ये. तर मी आज ते गाणं वाजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही नक्की ऐका, तुम्हाला कसं वाटतं आहे गाणं. निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला. सर्वात सुंदर कोकण माझा सजलाय मोरयासाठी आज, वंदू बाप्पा गणेशाला. आम्ही निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला. फुलला सारा निसर्ग आसमंत हा, घेऊन या आनंद सण आला हा. फुलला सारा निसर्ग आसमंत हा, घेऊन या आनंद सण आला हा. सनईचा सूर कसा कानी पडला, ढोल ताशाचा नाद गगनी घुमला, वारे सज्ज आगमनाला. आम्ही निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला. वर्षभराची सरली आज आतुरता, येणार बाप्पा घरा विघ्न हरता. वर्षभराची सरली आज आतुरता, येणार बाप्पा घरा विघ्न हरता. वाजत गाजत डोई वरती बसून या मखरात आत, पूजूया सारे मोरयाला. आम्ही निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला. आलो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला. आम्ही निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला. आम्ही निघालो तुम्ही येता का गणेश चतुर्थीला आमच्या गावाला.